म्हणजे त्यांनी जे कृत्य केलंय आजचं ते इतकं शर्मेचं आहे की पुण्याच्या pune हे एक सांस्कृतिक शहर आहे, संस्कृती आहे, शांत शहर आणि अशा शहरामध्ये अशी घाणेरडी ही लोक येतातच कुठनं?
पुण्यात एका बड्या बापाच्या मुलाची पैशांची मस्ती आणि गुर्मी समोर आली आहे. मद्यधुंद अवस्थेत बड्या बापाच्या मुलानं सिग्नलवर कार थांबवून भर चौकात लघुशंका केली आहे. त्यानंतर अश्लील कृत्यही केलंय. हा प्रकार समोर आल्यानंतर एकच संताप व्यक्त केला जातोय. पुण्यातील येरवडा परिसरातील शास्त्रीनगर भागात हा प्रकार घडलाय. शास्त्रीनगर येथील एका सिग्नलवर कार थांबवून तरुणानं लघुशंका केली. हा किळसवाना प्रकार महिला दिनाच्या दिवशी समोर आलाय. आता शास्त्रीनगरमधील चौकात अश्लील कृत्य करणाऱ्या गौरव आहुजाचे वडील मनोज आहुजाच्या स्वारगेट जवळील क्रीम किचन हॉटेलमध्ये gulabo gang आणि काँग्रेस महिला कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलंय.
आज महिला दिन आणि सकाळी आम्ही एकमेकांना शुभेच्छा देत असताना आम्ही तुमच्याच माध्यमातून एक प्रकार समोर पाहिलाय. खरं तर त्या आईबापांच्या म्हणजे अशा गौरव ज्या घरात जन्मला जन्मूच नाही एवढी नालायक अवलाद आहे. म्हणजे त्यांनी जे कृत्य केलंय आजचं ते इतकं शर्मेचं आहे की पुण्याच्या pune हे एक सांस्कृतिक शहर आहे, संस्कृती आहे, शांत शहर आणि अशा शहरामध्ये अशी घाणेरडी ही लोक येतातच कुठनं? यांना कोणाचा वरदा असतंय? ऑलरेडी यांच्या तीन पिढ्या पुण्यामध्ये जुगार लॉटरीचा धंदा करत होत्या. आज यांचा नातू म्हणजे त्यांचे आजोबा, त्यांचा मुलगा आणि हा नातू या तिघांचे हे गैरधंदे आहेत. या इथे यांनी जे हॉटेल काढलंय ते फक्त दाखवण्यासाठी की ते खूप चांगले आहेत असं अजिबात नाही आहे. हा खंडणीचा गुन्हा याच्यावर विमानतळ पोलीस स्टेशनला दाखल आहे. याचा पोकरची टेबल चालतात, याचा जुगाराचा धंदा आहे आणि त्याच्यापेक्षाही क्रिकेटचा बेटिंगचा करोडोंचा धंदा चालतो. क्रिकेटच्या बेटिंगमध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यात दोघंही बापलेक म्हणजे मनोज आणि त्याचा पोरगा गौरव आहुजा हे आत गेले, जेललाही गेलेले आहेत. आणि एवढं झाल्यानंतर हे हिंमत येते कुठून? गृहराज्यमंत्री करतायत काय? गृहराज्य खात्याला कोणी घाबरते का नाही? काय आज दुपारी तीनला त्याला अरेस्ट केलं? लाज वाटली पाहिजे. अहो तो बालिक आहे, तो नाबालिक नाही आहे, बालिक पोरगा आहे. त्याच्या बाजूला एका बिल्डरचा मुलगा दारूची बाटली दाखवताय गाडीत. ला कुठनं आहे ती हिंमत मला कळत नाही. आणि स्वतःचा प्रायव्हेट पार्ट दाखवतोय तो, त्या पॅन काढतोय, बघायचंय का बघ. तिथनं बायका मॉर्निंग वॉकला चाललेल्या जोड्याने बदलला पाहिजे. म्हणूनच आम आज आम्ही इथं आलो. खरं तर आमची इच्छा हॉटेल फोडायची होती, पण पोलिसांच्या वॉर्निंगमुळे आम्ही ते करू शकत नाही आहे. नाही तर आज आमची इच्छा होती, तू जसं वाटेल ते काम करतो तसं आम्ही वाटेल ते करू शकत नाही, पण ॲटलिस्ट तुला शिक्षा तर देऊ शकतो. कारण का पोलिसांना पूर्ण सकाळी सहाला झालेल्या घटनानंतर दुपारी तीनपर्यंत त्याला पकडायला वेळ लागला आणि त्याच्या साक्षी तुम्ही सगळे आहात. तर असं जर चालत राहिलं तर उद्या पुण्याची युवा पिढी बिडेल. आज आमच्याबरोबर हे सगळे युवक आहेत, ती लोकं म्हणली ताई काहीतरी करा याच्या विरुद्ध, म्हणजे आज त्यांनाही त्रास झालाय की हे फार घाणेरडं आहे आणि हे थांबवण्याची गरज आहे. गृहराज्यमंत्र्यांना रिक्वेस्ट आहे की आता तरी बोला, काहीतरी कारवाई करा आणि त्याला कडक शिक्षा करा.